नमस्कार, सव्यसाची गुरुकुलममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या गुरुकुलवरती आत्ता उन्हाळी सुट्टीतील अठ्ठेचाळीसावे पंधरा दिवसीय शिबिर सुरू आहे. या शिबिरामध्ये सहभागी झालेले पुण्याचे दोन मावळे आपल्यासोबत संवाद साधतात. तर चला आपण त्यांचे अनुभव ऐकूया. नमस्कार,
नमस्कार,
अ, तुमचा परिचय?
माझे नाव दिनेश आहे आणि मी पुण्यावरनं आलो आहे आणि सध्या मी नववीत शिकतो.
माझे नाव कृष्णा प्रशांत भोळे आहे. मी पुण्यात राहतो. सध्या माझी दहावी झाली आहे.
आता बघ पाहायला गेलं तर उन्हाळी सुट्टीतले अनेक कॅम्प चालू आहेत, अनेक वेगवेगळे कोर्सेस सुरू आहेत. तर तुम्ही अ, युद्ध कला शिकावी आणि त्यासाठी तुम्ही आपलं गुरुकुल का निवडलं?
मला तसं तर लहानपणापासून युद्धकलेत फार आवड होती व मी विश्व हिंदू परिषद बजरंग दलमध्ये माझा सहभाग देणं माझं स्वप्न आहे. यासाठी या निमित्ताने मी इथं आलो आहे. मी ज्या ज्या जेव्हा मी सव्यसाची गुरुकुलमचं नाव ऐकले त्या दिवशी मला त्या दिवशी मी ठरवले आणि ध्यास घेतला की इथं जाऊन आपण पंधरा दिवसाची शिबिर पूर्ण करायची व तिथला अभ्यास शिकून आपले मनोबल वाढवायचे आणि राष्ट्रसेवेत आपलं योगदान द्यावे.
हे जे नाव आहे सव्यसाची गुरुकुल, या नावातच गुरुकुल आहे आणि माझं लहानपणापासून एक स्वप्न आहे की मी गुरुकुलमध्ये शिकावं, गुरुकुलमध्ये वाढावं, गुरुकुलमध्ये राहून तिथलं ज्ञान यावं. खरं आता तितका वेळ नाही आहे माझ्याकडे, म्हणून फक्त मी शिबिरासाठी आलो. इथे शस्त्र आणि शास्त्र हे दोन्हीही शिकवतात, म्हणून दुसऱ्या कुठल्या समर कॅम्पपेक्षा मला या गुरुकुलला जॉईन करायला जास्त आवडलं.
खूपच सुंदर हेतू खूप छान आहे तुमचा आणि स्पष्ट देखील आहे. अ, आपल्या गुरुकुलवरती आता जवळजवळ बारावा दिवस चालू आहे तुमच्या शिबिराचा. तर या अ, बारा दिवसाच्या कालामध्ये तुम्ही काय काय शिकलात?
आम्ही बारा दिवसाच्या कालावधीत अनेक शस्त्रात ज्ञान शिकलो व शस्त्र व शास्त्रात ज्ञान शिकलो. माझ्या गुरुजींनी माझी शस्त्रांबद्दल एक वेगळी आवड निर्माण करून दिली आहे. त्याच्यामध्ये दांडपट्टा व तलवार हे माझे विशिष्ट विशिष्ट आहे. मी सध्या मी सध्या माझ्या गुरुजींना हात जोडून नमन करत आहे की त्यांनी मला शस्त्र ज्ञानची एकदम एकदम छान गोडी लावून दिली आहे.
इथे आपण तसे तर भरपूर शस्त्र शिकले, जसे बाणा, तलवार, लाठीकाठी, दांडपट्टा हे सगळे शस्त्र सोडून इथे चिंतन वर्ग देखील होतात, जिथे शास्त्र देखील शिकवले जातात. इथले चिंतन वर्गात खूप जास्त ज्ञान आहे. हे ज्ञान इतकं परिपूर्ण आहे की जितकं ज्ञान मी इथे पंधरा दिवसात घेतोय त्यावर मी एक वर्ष चिंतन करू शकतो. इतकं इथे शास्त्राचं पण ज्ञान दिले जातं.
तुम्हाला तुमचं खरंच आभार आणि अभिनंदन की तुम्ही इतकं मन लावून इथं शिकता सुद्धा आहात आणि चिंतन वर्गात जे विषय आहे घेतले जातात ते आत्मसात करता आहात. तर आपल्या इथे गुरुकुलवरती अ, घड्याळ नव्हतं, म्हणजे पंधरा दिवसाच्या शिबिरात तुम्हाला कुठेही कुठेही घड्याळ पाहायला मिळणार नाही, म्हणजे अगदी कोणाच्या हातात नाही किंवा कुठल्याही भिंतीवर तुम्हाला घड्याळ पाहायला मिळणार नाही. तर तुम्ही त्याविषयी काय सांगू शकता?
खरं तर आधी आधी मला असं वाटत होतं की आपला वेळ लवकर निघावे, पण घड्याळ नसल्यामुळे आपल्याला काही पर काही पर्यायच नसायचा की टाईम कोणता चालू आहे. त्यामुळे आपल्याला बंधनं नसायची. आपण सकाळी लवकर उठून आपल्या कार्यगृहामध्ये व्यस्त होऊन जायचो की रात्री रात्री झोपायलाच घरी झोपायलाच आपल्या निवांत निवांतता भेटायची. त्यापायी घड्याळाची आठवण आलीच नाही.
इथे इतकी मजा येते आणि गुरुजी वगैरे इतकं सुंदर चिंतन करतात, इतकी मजा मस्ती करतात की आम्हाला वेळ चाललाय न चाललाय ह्याचं भानच नाही. फक्त मजा करायची आणि इथे शस्त्र आणि शास्त्राचं ज्ञान घ्यायचं हाच हेतू.
खूप सुंदर. अ, तुम्ही तुमच्या गणाचार्यांविषयी काय सांगू शकता? जे तुम्हाला गणाचार्य होते प्रमुख प्रमुख, तर त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
माझे गणाचार्य फार कष्टाने मला शिकवत आहे. त्यांनी माझ्या शस्त्रांबद्दल एक वेगळीच आवड निर्माण करून दिली आहे. आता मी स्वतःही शिकेल व माझ्या लहान भावंडालाही शिक भावंडांनाही शिकवेल अशी माझी प्रतिज्ञा आहे आणि मी त्यांना असं मी त्यांना असं वादाही केला आहे. माझ्या गुरुजींना माझे फार धन्यवाद आहे की त्यांनी मला असे शस्त्र शिकवले जे कुठे शिकायला सापडणार नाही.
आमचे गुरुजी जे आहेत ते अगदी सुट्टं सुट्टं करून सगळं शिकवतात. म्हणजे एकदम क्रिस्टल क्लिअर जे आपण इंग्लिश म्हणतो ना तसं सगळ्यांना नीट शिकवतात. जरा कठोर आहेत खरं, एकदम मस्त शिकवतात.
खूपच सुंदर. म्हणजे कठोर असून सुद्धा तुम्हाला प्रेमळ वाटतात, हे एक विशेष. अ, तुम्ही आता मोबाईल वापरतच असाल, म्हणजे घरी लहानांपासून मोठ्यांपर्यंत मोबाईल वापरलाच जातो. मग गेम खेळण्यासाठी असू दे, रील्स बघण्यासाठी, बनवण्यासाठी असू देत, अनेक कारणांसाठी वापरला जातो. तर तुम्ही अं, इथं बिना मोबाईलचं राहिलात, तुमच्याजवळ मोबाईल नव्हता पंधरा दिवस, तर तुम्ही त्याविषयी काय सांगाल?
खरं तर आम्हाला मोबाईलची गरज जाणवलीच नाही. सरावामध्ये आम्ही एवढं लीन व्हायचो की आम्हाला मोबाईल हे काय आठवायच ना व आम्हाला चिंतन वर्गातून जे ज्ञान भेटे त्यांच्यात चिंतन करायला आमचा अख्खा दिवस चाललायचा. आम्ही इथं फार मजा मौज मस्ती करत आहोत व मित्रांची साथ तर आहेच, त्यात मोबाईलची आठवण काही आलीच नाही.
मला वाटतं मोबाईलपेक्षा जास्त इथे जे ज्ञान भेटतं आणि इथे जी मजा आहे ती जास्त चांगली आहे. जे इथनं ज्ञान पण भेटतं आणि कुठे काही रस्ता भटकत पण नाही, काही डिस्ट्रॅक्शन पण नाही आहे. त्यामुळे इथे मोबाईलचं ध्यान पण नाही आला, कारण इतके मजाच तेवढी आहे.
खूपच सुंदर. म्हणजे अ, तुम्हाला हे जाणवतंय की मुलं मोबाईलमुळे डिस्ट्रॅक्ट होतात आणि त्याच्यामुळं आपण त्यापासून लांब राहून अशा छान छान गोष्टींमध्ये रमलं पाहिजे. तर अ, यानंतर तुम्ही तुमच्या इथल्या पंधरा दिवसातल्या शिबिरातला एखादा विशेष अनुभव सांगू शकता की तो तुम्हाला खूप आवडला किंवा तो अविस्मरणीय असेल?
माझा विस्मरणीय आवर क्षण असा होता की स प सुरुवातीचे दोन दिवस मला फार असं वा आईवडिलांची आठवण येत होती. मला वाटत होतं की मी इथून पळून जाव, पण नंतर माझ्या गुरुजींनी मला प्रेरणा दिली व त्यांनी सांगितलं, भारत माताचं रक्षण आपले कर्तव्य आहे, ह्यासाठी तू आपले पूर्णपणे स स पूर्णपणे सहभाग दिला पाहिजे. ह्यामुळे मी इथं येण्यात लीन झालो. इथं इथं भरपूर मित्रमंडळी आहे. त्याच्यामध्ये माझा सर्वात मित्र माझा मित्र दिनेश आहे. आम्ही दोघं फार फार कष्टाने सराव करतो व आम्ही आम्ही आमचे एकमेकाशी आमचं आम्ही पहिले एकमेकाचं पाणीसुद्धा नाही प्यायचो, पण आता आम्हाला एक दुसऱ्याचा घास धरल्याशिवाय आमचं जेवण होत नाही.
तेच या गुरुकुलचं वैशिष्ट्य आहे की आधी आम्ही एक दुसऱ्याच्या बॉटलमधलं पाणी पण पित नव्हतो. खरं आज जेव्हा जेवणाच्या वेळी आम्ही बसतो तेव्हा आम्ही एकमेकांना घास भरवतो. हेच प्रेम इथे निर्माण करून घेतलं.
खूपच सुंदर. आपल्या प्रत्येक देशबांधवांमध्ये असं प्रेम असेल तर आपला भारत नक्कीच अखंड भारत होईल लवकरच. अं, तुम्ही आता आपल्या देशासाठी योगदान कसं द्याल? म्हणजे आपलं कर्तव्य तर आपल्याला समजले की आपलं राष्ट्राप्रती, आपल्या देशाप्रती काहीतरी कर्तव्य आहे, तर तुम्ही तुमचं कर्तव्य कसं निभावाल?
मी सर्वात पहिले माझ्या बारक्या भावंडाला सांगेल की तुम्ही देशासाठी काही ना काही करावे, ते भले अभ्यासात असावं का शस्त्र शस्त्रज्ञानामध्ये असावं. मी त्यांना सतत स सतत ज्ञान देत राहील की तुम्ही माझ्या संग आणि बाकीच्यांना सवत सवंगडी घेऊन ह्या श देशासाठी, या मातृभूमीसाठी, या भारत मातेसाठी काही ना काही करत राहावे व मी मी सदैव बजरंग दल, विश्व हिंदू परिषद बजरंग दलासोबत या राष्ट्राला माझी सेवा देत राहील.
मी पहिल्यांदा सुरुवात तर आपल्या परिवारापासूनच होते.